नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या भाज्या ज्या आहेत त्या कमी अवेलेबल आहे आणि कोणतीही भाजी केली की तोंडाला चव येत नाही. त्यासोबत काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं आणि ठेचा खाऊन पण आपण कंटाळलेलो असतो. तर आज आपल्यासाठी मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. जर आपल्याकडे कच्चे टोमॅटो असेल तर आपण हे धुराचं टोमॅटो जे आहे त्याची चटणी बनवून घेऊ शकतात. अगदी छान आणि झणझणीत आणि झटपट होणारी आहे. त्यांनी आपल्या तोंडाची चव अगदी छान होईल. तर चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. तर यासाठी मी इथे टोमॅटो जो आहे तो छान असे त्याचे मध्ये कट करून घेतलेले आहे. त्याला आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि मी लसणाच्या 2 ते 3 अशा पाकळ्या ज्या आहे त्या छान अशा चोळून घेतलेल्या आहे. आणि यासोबतच हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी लाल मिक्स मिरची घेतलेली आहे, जी आपल्याकडे अवेलेबल असेल ती आपल्याला घ्यायची आहे. आणि त्याला छान असं मधून कट करून घ्यायचं आहे, जेणे की आपण जी गॅसवर टाकणार आहोत भाजण्यासाठी तर ती उडणार नाही. तर फक्त जेव्हा आपण ज्यामध्ये टोमॅटो भाजत असेल तर आपण तसंच अगदी गॅसवर मिरच्या ठेवून द्यायच्या आहे. पूर्वी ही चटणी जी आहे ती माझी आजी बनवायची. तर चुलीमध्ये भाकरी वगैरे झाल्या की हे टोमॅटो असे फोडून चुलीमध्ये घालून घ्यायचे आणि मिरची पण त्यामध्येच टाकायचो आणि छान असं कुटून घ्यायचो. त्याचा अगदी छान असा फ्लेवर येतो. तर मी आज हीच चटणी पण गॅसवर बनवते. गॅसवर टमाटे जे आहे ते भाजून घेतले आणि त्यासोबतच मिरची पण भाजून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला टोमॅटोचे काप करून घ्यायचे. वरचा जो साल आहे जळलेला आपण तो काढून शकता, पण मला पर्सनली त्याची चव खूप छान येते. म्हणजे जसंच आपण जे चुलीवरचं जे जेवण असतं तसं अगदी त्याचा फ्लेवर येतो. जो धुराचा वास येतो ना तो त्या चटणीमध्ये अगदी छान असा मुरतो. म्हणून मी इथे काढलेलं नाही, पण आपण काढून घेऊ शकतात. तर छान असं त्याचे पीसेस कट करून घ्यायचे आणि आपल्याला लसण, हिरवी मिरची आणि टोमॅटो आणि खडं जर ते खड्याचं मीठ असेल ना तर ते घाला, अगदी सुरेख चव येते. गरम गरम भाकरीसोबत तर आपण हे अगदी सर्व करू शकतात, खूप टेस्टी लागते. तर माझ्याकडे खड्याचं मीठ नव्हतं, मी इथे सेंधा नमक घातलेलं आहे आणि छान असं खलबत्त्यामध्ये आपल्याला त्याला कुटून घ्यायचं आहे. अगदी गरमागरम आपण भाकरी पोळीसोबत हे सर्व करू शकतात. वरून आपल्याला शेंगदाण्याचं तेल जर असेल तर फारच छान. शेंगदाण्याचं तेल जर सोडलं की वरून आपण ते छान असं त्याला खाऊ शकतात. पण जर शेंगदाण्याचं नसेल तर जे तेल असेल ते कच्चंच आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आणि जर टोमॅटोचं पाणी असेल तर ते गाळून घेऊ शकतात किंवा आपण परतून देखील घेऊ शकतात तव्यावर. पण मला अगदी कच्चीच अशी त्याची स्मेल जे आहे ते आवडतो आणि असं वरून तेल सोडून आपण ही डिश एन्जॉय करू शकतात.
अगदी झणझणीत होणारी आहे. टिफिनला देखील देऊ शकतात. जर भाजीची चव आवडत नसेल तर आपण हे लवकर बनवून लगेच झटपट खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपली ही डिश जी आहे ती रेडी आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.